Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सांगलीचे खासदार विशाल पाटील पुन्हा भाजपच्या नेत्यांसोबत. मंत्री जयकुमार गोरे काय म्हणाले? जागतिक योग दिनानिमित्त सांगलीत भक्तियोग कार्यक्रम. योग कार्यक्रमाची जागतिक विक्रम म्हणून नोंद. भव्य शिबिर, भव्य शिबिर. डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्माकेअर विटा यांच्या प्रथम वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त भव्य शिबिर रविवार दिनांक 22 जून रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजता हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. यामध्ये मोफत तपासणी केली जाईल. केस पेपर तपासणी नाही. यामध्ये स्किन ट्रीटमेंटवर त्याच दिवशी रजिस्ट्रेशन केल्यास 40% ऑफर असेल. तेही 5 दिवसांसाठी सोमवार दिनांक 23 ते शुक्रवार दिनांक 27 पर्यंत असेल. औषधांवर 20% ऑफर सुद्धा असेल. स्थळ डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर. मोबाईल क्रमांक 7823861502, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, यशवंत नगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
जागतिक योग दिनानिमित्त सांगलीत भक्तियोग कार्यक्रम पार पडला. या योग कार्यक्रमाची नोंद जागतिक विक्रम म्हणून करण्यात आली. एकाच वेळी महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा जोपासत वारकरी व पारंपरिक पद्धतीनं भक्तिमय वातावरणात अनोख्या पद्धतीनं योग सादरीकरण करण्यात आलं. जिल्हा परिषद सांगली, चितळे डेअरी भिलवडी आणि विश्व योग दर्शन सांगली यांच्या संयुक्त विद्यमानं भक्ती योग हा योग सादरीकरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती होते. संपूर्ण जिल्ह्यातील शासकीय संस्था, अशासकीय संस्था, सामाजिक संघटना, सेवाभावी संस्था, शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायती, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व नागरिक, ग्रामस्थ यांच्या सहभागातून व सुसंवादातून हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सांगलीचे खासदार विशाल पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. विशाल पाटील हे भाजपच्या नेत्यांमध्ये पुन्हा दिसल्यानं मात्र विशाल पाटील पुन्हा चर्चेत आले.
जागतिक योग दिन आणि या जागतिक योग दिनाचं औचित्य साधून सांगली जिल्हा परिषद आणि सांगली जिल्ह्यातल्या तमाम योग प्रेमींनी एकत्र येऊन हा योग दिन उत्साहामध्ये साजरा केलेला आहे. आणि आज छत्रपती शिवाजी स्टेडियमवर हा योग दिनाचा कार्यक्रम होत असताना मला वाटतं असाच कार्यक्रम किती ठिकाणी, 1600 ठिकाणी जे आपण त्या स्क्रीनवर पाहू शकता, या जिल्ह्यातल्या 1600 ठिकाणी हा योगाचा कार्यक्रम होतोय आणि जवळजवळ 5.5 लाख योग प्रेमी या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. मी खास करून सांगली जिल्हा परिषदेचं, जिल्हा परिषदेचा सीओ, त्यांची सगळी टीम आणि या टीम सोबत काम करत असणारे चित्रे फॅमिली, त्यांची सगळा उद्योग समूह, वारकरी संप्रदाय, विश्व योग दर्शन, म्हणजे या साधनेमध्ये सहभाग घेणारा प्रत्येक घटक, त्या प्रत्येक घटकाचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांच्या अथक अशा प्रयत्नातनं एवढा भव्य दिव्य असा योग सोहळा साजरा झाला आणि मी आत्ता पाहतोय की वर्ल्ड बुकमध्ये त्याचा रेकॉर्ड झालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवा. आशिया बुकमध्ये त्याचं रेकॉर्ड झालेलं आहे आणि इंडिया बुकमध्ये त्याचं रेकॉर्ड झालेलं आहे.
आज 21 जून 2025 आंतरराष्ट्रीय योग दिवस. या योग दिवसाच्या निमित्ताने समस्त सांगली जिल्ह्याने वारकरी तालावर योगासने हा अनोखा विश्वविक्रम आपण केलेला आहे. यामध्ये आज 1600 केंद्राहून जवळपास 5,34,000 तसेच यूट्यूबवरून देखील अनेक प्रेक्षक, अनेक सहभागी आपल्याबरोबर होते. जवळपास 5.5 लाख नागरिक आपल्याबरोबर सहभागी झाले होते. तर हा एक विश्वविक्रम आपण केलेला आहे आणि तो नोंदवलेला आहे. योग दिनामध्ये आपण योगासने करणं अपेक्षित असतं आणि योग हे आरोग्यासाठी आवश्यक आहे, शारीरिक मानसिक स्वास्थ्यासाठी. परंतु वारकरी तालावर म्हणजे रिधमिक योगामध्ये आपण गेलो आणि वारकरी ताल ही आपली सांस्कृतिक आध्यात्मिक अधिष्ठान आहे, त्यामुळे या कल्पनेला खूप उचलून धरलं सांगलीकरांनी. मागील 15 दिवसापासून समस्त सांगली जिल्ह्यामध्ये एक वेगळं वातावरण होतं, याची तयारी करत होते सगळेजण आणि समस्त विद्यार्थी नागरिक याच्यामध्ये ग्रामीण भागातील विशेषतः प्रतिसाद अत्यंत उदंड असा आम्हाला होता. एकाच वेळेस जॉईन होणं झूम वेबिनारद्वारे हे देखील वेगळं चॅलेंज होतं. पावसाचं एक चॅलेंज होतं, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील कनेक्टिव्हिटी असेल किंवा लाईटचे इश्यूज असतील, अशा सगळ्या गोष्टींवर मात करून देखील सर्वजण आमच्याबरोबर सहभागी झाले आणि त्यांनी तो विश्वविक्रम केलेला आहे. त्याबद्दल समस्त सांगलीकरांचे मी आभार मानते, त्यांचं खूप खूप अभिनंदन करते या विश्वविक्रमाबद्दल. या उपक्रमाच्या निमित्ताने त्यांनी जी एकी दाखवली आहे जिल्ह्याची, त्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करते आणि आभार मानते. त्याचबरोबर या प्रवासात जिल्हा परिषद सांगलीसोबत चितळे डेअरी भिलवडी हे पहिल्या दिवसापासून आमच्यासोबत होते. त्याच पद्धतीने या संकल्पनेचं तांत्रिक सहकार्य आम्हाला विश्व योग दर्शन केंद्र मिरज सांगली यांनी केलं आणि एक कंपोजिशन करताना एक वेगळं हार्डवर्क लागलं, कारण म्युझिक असेल, प्रत्येक बीट्स असतील, कोणत्या गोष्टी साजेशा होतील आणि आपल्या वारकरी तालाला कुठे धक्का लागू नये किंवा योगाच्या प्रिन्सिपलला कुठे धक्का लागू नये यासाठी देखील तांत्रिक खूप संशोधन याच्यामध्ये झालं आणि एक वेगळा प्रयोग आपल्या इथे झालेला आहे. संपूर्ण जिल्ह्याने एकत्र ॲक्टिव्हिटी करणे एकाच वेळेस हे आजपर्यंत झालेलं नाही. त्यामुळे इथून पुढे एक नवीन ट्रेंड कदाचित सुरू होऊ शकतो इव्हेंट्सचा आणि ह्या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्व आज इथे साक्षीदार होतो आणि सहभागी होतो.
सांगलीवरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.